पानचक्कीच्या अधिकाऱ्यांना वारंवार वाढवणारा दबाव आणि स्थानिक गुंडांची दादागिरी याच्या विरोधात वाशी तालुक्यातील तांदुळवाडी येथील शेतकऱ्यांनी पंचवीस जून रोजी उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे तहसील आणि पोलीस ठाणे वाशी यांना दिलाय.
दिलेल्या लेखी निवेदनात म्हणण्यात आलं आहे की तांदूळवाडी शिवारात सिरेंटिका आणि रिन्युअल पवार या कंपन्यांनी पवनचक्की उभारणी व दोनशे वीस केव्ही क्षमतेच्या वीज वाहिन्या टाकण्याचं काम सुरू केलं आहे. या कंपनीनं बळजबरी आणि तुटपुंजी रक्कम देऊन ही कामे करून घेत आहेत. तसेच स्थानिक दलाल आणि गुंड शेतकऱ्यांना दमदाटी करून कागदपत्रावर सह्या घेत आहे. तसेच या कंपन्यांनी दोनशे वीस केव्ही टॉवरसाठी प्रति टॉवर सतरा लाख रुपये आणि ताराखालील जागेसाठी प्रति मीटर बावीस हजार रुपये मोबदला देण्याचं ठरवलं होतं. मात्र ही रक्कम अद्यापही मिळालेली नसून आर्थिक फसवणूक केल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. ठरल्याप्रमाणे प्रति टॉवर सतरा लाख रुपये आणि तारांखालील जमिनीसाठी प्रति मीटर बावीस हजार रुपये प्रमाणे मोबदला देण्यात यावा, अन्यथा तहसील कार्यालयासमोर पंचवीस जून पासून आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा रमेश अंकुश गाढवे, मधुकांत शिवाजी चौधरी, अक्षय गोरख चौधरी आणि वेदांत दत्तात्रय कदम यांच्यासह सदुसष्ट शेतकऱ्यांशी सह्यानिशी दिलेल्या निवेदनात म्हणण्यात आलं आहे. त्याचबरोबर या निवेदनाच्या प्रती राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, स्थानिक आमदार, खासदार यांच्यासह विविध प्रशासकीय अधिकाऱ्यांनाही पाठवण्यात आले आहे.